रॅलिंगला धरून बैल फिरवतोय. हा बघा कसा गोटा घेतोय. आला बघा गोटा गोटा. कडक कडक कडक. सुरेंद्र क्वेश्चन आहे. आज बैल चांगली बैल टेरवकरांची आहे, पण आज पुढे जायला तयार नाही. पिंट्या आणि राणा नादच करायचा जबरदस्त या ठिकाणी आकाश पडतोय.
Hello guys, welcome to my Prem Kadam vlogs. तर आज आम्ही चाललो आहे नांगरणी स्पर्धेला सावर्ड्यात. तर रेनकोट घालतो आणि मग एक मित्र येणार आहे सोबत, त्याच्यासोबत चालणार आहे. तर बघू गेल्यावर मग. तर केतन पण आला आहे माझी, तर मग त्याला देतो माझ्या पप्पांचा रेनकोट. तर आम्ही दोघं जण चाललो आहे, मग बघू पुढचं सगळं. तर आम्ही आता निघालोय दोघं जण. जरा कॅमेरा उलटा पकडला आहे. तर आता आम्ही दोघं निघालोय. ही सेकंड टाइम बैलगाड्या नांगरणी स्पर्धेची. परवा पण गेलेलो आम्ही, तेव्हा दुसरा पार्टनर होता, आज दुसरा आहे. हा बरेच दिवस पाठी लागलेला, म्हणतो मला यायचं यायचं आहे, राजाला घेऊन जाऊ. पाऊस आहे पण आता पाऊस गेलाय, आम्ही निघालोय पण तर आता मस्त आहे. तर डायरेक्ट तिकडे पोहोचल्यावर दाखवतो. आता आज उशीर झाला आज मला. हो, बाय बाय. तर आता आम्ही नायशीत पोहोचलोय. इथून 2-3 मिनिटावर आहे कोपरे गाव. तर आज आहे कोपऱ्यात नांगरणी स्पर्धा. आता चाललंय 2 मिनिटात पोहोचलो दाखवतो.
राहुल पवार मदतीला धावून येतोय. स्वतः प्रसाद दादा बेलणकर. हा ए सावकर, जबरदस्त धावणारी बैल आहे. नादच करायचा नाही. त्याहीपेक्षा चॉकलेट बॉय या ठिकाणी साहिल सावंत. वा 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 वा. ए सरकार, जबरदस्त जोडी पळतीये. काका कोपरा घेते पण निश्चित शिमग्याच्या आट्यापाट्या कशाला जाऊ दे सर. गेला बघा, पहिला पल्ला पार करतोय. मोड झाल्यानंतर बैल मात्र या ठिकाणी थोडासा आपण पाहतो अरविंद जाधव ओंकार पुढे जाऊ दे वळून. अतिशय तेज पिंट्या आकाश कदम जोडी पळवतोय. पिंट्या आणि राणा नादच करायचा जबरदस्त या ठिकाणी आकाश पडतोय. पण दोघांची आकाशची मुसंडी आपण पाहतो मित्रांनो. अप्रतिम धावणारी जोडी, नावले यांची जोडी आहे. नादच करायचा ना मिलिंद. हा हा हा, परफेक्ट नियोजन मिलिंदाचा सुट्टीसाठी. आणि या वेळेला रामू निघालाय. जबरदस्त ड्रायव्हर आहे, ज्याच्या पावलातली ताकद आपण ओळखून आहे. रामू वेग वाढव, वेग वाढव. बाहेरचा कमी.
भारी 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 भारी.
अरे अरे अरे.
हे जबरदस्त जोडी किरण या ठिकाणी ओंकार कदम नावाचा जाकी पळवतोय. ओंकार वळव
छकड्याचे बैल असे पाहणार आहेत.
घे मथुरला आत घे, येऊ दे बोरा. वेगाने यायला पाहिजे, वेगाने यायला पाहिजे, वेळ खूप वाया गेला. हे बावऱ्या, आपण माझा भाई देवघरकर एक जबरदस्त ड्रायव्हर ज्याच्या हातामध्ये बावरे आणि सुंदरची जोडी निघाली बघा. बावरे सुंदरची जोडी अप्रतिम, काय करते बघूया आपण. सुनील दादानी काय केलं होतं सकाळी, म्हणून मग तो गोटा घेणं खूप महत्वाचं असतं. नुसतं आपलं तुम्ही रॅलिंगला धरून बैल फिरवताय. हा बघा कसा गोटा घेतोय, आला बघा गोटा गोटा. त्या ट्रॅकमध्ये पळताना सुनील दादाचं कौशल्य. आज बैल चांगली बैल टेरवकरांची आहे, पण आज पुढे जायला तयार नाही. पिंटे आणि शंभू कौतुक आहे मित्रांनो या जोडीचं. नादच करायचं नाही, स्पीडच्या बाबतीत जबरदस्त गतिमान होणारी जोडी पप्पी आणि सोनिया. चॉकलेट बॉय पळवतोय तो साहिल चाळके. पप्प्याला घे चाल जोरदार. वा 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 वा. शेवटी ज्यांनी संघर्ष मित्रमंडळ कणवईचं मैदान अव्वल क्रमांकाचं सोडवलं होतं, पण इथं मात्र थोडीशी दमछाक होते. अंकित वेग वाढायला पाहिजे, वेग वाढायला पाहिजे. हो हो हो, शिकस्त करतोय, शिकस्त करतोय. मुन्ना जाऊ दे. या क्षेत्रातलं मोठं नाव पांढरा गुरुवांचा मुन्ना. जोडी काय हाकतोय बघा. मुन्ना स्पीड वाढायला पाहिजे, मुन्ना चालाकी दाखवायला पाहिजे, मुन्ना तुझ्यातलं चैतन्य दाखवायला पाहिजे. अंतिम रेषेकडे जोडी वळतीये.
तर आता आम्ही आलोय वडापाव खायला. हे रास पोर आहेत आणि बैल बघ आरटलेत पावसात.
चॉकलेट बॉय आपण पाहतो जीवाचं नाव शिवा ठेवण्याचा प्रयत्न करतोय, पण विलंब आपल्या ट्रॅक्टरचा आला.
तर आम्ही आता घेतलंय शेजवान राईस. अरे आई झोली सांडली, 2 चम्मच लॉस. पोरगा कुठे गेला जरा जरा त्याची घेऊया जरा. हाय कर, युट्यूबला चॅनल आहे माझा, घरात जाऊन बघ. हा काय Prem Kadam vlogs दिसणार बघ तू त्याच्यात.
यानंतर जोडी क्रमांक 47 ओंकार भोसले माणूसकोट
पाऊस लावतोय सगळ्यांच्या बरोबर. आलेली आहे.
पाडगाववाला जाकी बघा कसं आहे जाकी. विलंब झाला पण त्यानं नांगर शेवटी अंतिम रेषेकडे आणण्याचं काम केलं.
नको नंतर घेतो मी, आधी बघतो खाऊन.
आणि असा धावणारी जोडी या ठिकाणी पळतीय बघा.
ऐका
रोहित घाणेकरची जोडी पळतोय. लांब टाक्या जाकी आहे रोहित घाणेकर, निर्वाळचा सुपुत्र. रोहित रोहित वेग वाढव. आला आला बघा या ठिकाणी रोहित घाणेकर घेऊन येतोय अमोल. वा वा, हारण्या पांड्याची जोडी अजून वेग वाढायला पाहिजे. वाढव वाढव, जबरदस्त. नादच करायचं नाही पांड्या आणि हरण्या. सुरेश सोलकर वाडा वेसराडवाले. दुर्दैव मित्रांनो,
आजी हात दुखला वाटतं.
यानंतर सोमेश्वर वाघजाई प्रसन्न आदरणीय नंदकुमार भिकांडे म्हणजे आबा भिकांडेंचा घरचा सवाल येतोय. पुष्पा आणि सोन्या नियोजन असणारी ही स्पर्धा या हो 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 सोन्याला घे पुढं. पुष्पाच्या जोडीनं सोन्या धावतोय. नंदकुमार भिकारडे म्हणजे आबा भिकारडेच्या नावानं पहिला ही जोडी. अमोल दादा कदम सुद्धा या जोडी सोडण्यामध्ये हातभार त्यांचा आहे. वा वा वा, सोन्या जबरदस्त पळतोय. चल वा पुष्पा जबरदस्त जोडी. छोट्या जाधव या जोडीला पळवतोय. बैलांची ठेवण बघा, बैलांची रांगण बघा, अप्रतिम पळणारी जोडी आहे. वा वा, काय बोलले जोडी सुटल्या की बोलवले वठवले आणि जबरदस्त पळताना आपण पाहतोय या ठिकाणी संजय वामन सावंत. चल, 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 चालू दे. राजन आणि सोन्याची जोडी निश्चितच चांगली पळताना आपण पाहतोय. स्वतः ब्रीद दादा जोडीची सुट्टी करायला बापल्या चिले. बंड्या आणि सागर. हे बंड्या, बघूया आज या कोकणच्या मैदानावर बंड्या आणि सागर काय करतो. हो रामूचा टिकाव लागतो का बघायचं, रामूचा बघायचं. याच्या पावलाची ताकद आपण ओळखू रामू चल. वा वा वा.
तर काही आता आम्ही घरी चाललोय. या घरी रेनकोट तुझा माग माग बघ. तर आता रेनकोट घालतोय. तुझी पॅन्ट कुठं आहे? हा लाजवाब. चल रेनकोट चेंज कर लवकर लवकर. तर केतनला सांगलं रेनकोट चेंज कर. मी पण माझा पण करून घेतो. कॅमेरा ठेवतो इथंच. तर काही आता आम्ही चाललोय रेनकोट घालून घरी. आणि पाऊस लय पडतोय, त्याच्यामुळे रेनकोट घालणं आता भागच आहे. मगापासून छत्री आणलेली, छत्रीतनं फिरत होतो, गाडीवर होता रेनकोट. तर आता रेनकोट घालतोय. टेम्पो चालू आहे काय पण काय? चालू आहे, चालू आहे. काय सगळं स्टॉप झाला की काय? नाही, चालू आहे. आपल्याला एक मका घेऊन या. मका हम पैसे देतो. काय घेऊन ये. तर जाता जाता एक मका घेऊया आपण. गाईस मका खाऊया. हा? अरे घाल घाली का गारट कोलबी व्हायला खालती. तर गाईज एक आपण, अरे येऊ काय झाला, एक मका घेणार, मका नाही आपण. तर आता आपण आलोय मका घ्यायला भाजलेला.
तर नांगरणी स्पर्धेचा स्पेशल डिश भाजलेला मका. तर काय आता ब्लॉग एंड करतो. Bye bye. तर ब्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.